हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले संध्याकाळचे 7 आणि सपना येणार होती आज, अजून काय आली नाही आहे, कारण त्यांच्या गावी लग्न होतं, तिच्या नंदेचं लग्न होतं. तर नंदेचं लग्न करून नवरी वाटे लावून मग ते निघणार होते, तर अजून काय आले नाही. तिलाच आता तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेते. इकडं मुलींचा चालू आहे अभ्यास आणि यश महाराजांचा तिकडं चालू आहे बेडमध्ये होमवर्क, कारण तिघांचं जरा जमत नाही एकत्र बसल्यामुळं, तर मग तो तिकडेच होमवर्क करतोय.
हाय फ्रेंड्स, तर चला तर आज मी आणलेला आहे परत चिकनचा ब्लॉग. आणि आज
चिकनचा ब्लॉग आहे का तुझा?
हा, आणि सपना मावशी पण येणार आहे, पण आता खूप टाइम झालाय, ती निघाली होती पण अजून आलीच नाही ती.
हा ना, अजून तिचे फोन पण लागना.
फोन पण लागना तिचा.
आणि डॉक्टर काकांना फोन लावायचा तर असं वाटतं ती गाडी चालवत असतील.
डॉक्टर काकांना फोन लावला तर ते गाडी चालवत असतील म्हणून नाही. आणि इकडे चालू चिकनची तयारी, थांबा दाखवतो. इथं चालू आहे कोथिंबीर, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, चिकन, कांदा, कोथिंबीर.
चिकन फ्रेश तेल घेतलं. तेल तापलेलं आहे आता.
प्रोजेक्ट, ही पण प्रोजेक्ट करते, ही पण प्रोजेक्ट चालू आहे, प्रोजेक्ट चालू आहे आता. ही एक प्रोजेक्ट, हिचा एक प्रोजेक्ट आणि मी पण करून राहिलो अभ्यास. इकडं मी आत्तापर्यंत 20 वर्क लिहिले, मला अजून 30 वर्क करायचे. आले आहे मॅडम इकडं. फोटो एक. वा वा बेटे वा, मौज कर दी.
आता पाहुणे काही अजून आले नाही. 8 वाजत आले तरी पाहुणे आले नाही.
पाहुणे थोडे उशिराच निघणार होते ना, नवरी वाट
नवरी वाटा लावून येणार होते ना,
त्याच्यामुळं.
तर आता इकडं इकडे टाकली बिर्याणी शिजायला.
टाकली बिर्याणी. बिर्याणी, चिकन पुलाव काय असेल ते.
आणि इकडं आता सुक्क शिजतंय.
थोडा रस्सा झालाय.
थोडा रस्सा झाला सुक्क आणि बिर्याणी सुरेखाच्या हाताने बनवलेले मस्त.
आज मिस्टरांनी बनवलेली आहे बिर्याणी, मी बनवत नसते.
हो का? बरं आहे मग काय.
ते नेमकं एक दिवस
आणि आज काय इथल्या साडूला बोलवायचं होतं, पण अश्विनी आणि साडू गेलेत.
आणि कधी कधी म्हणतात तुम्हाला रोज चिकन खाऊ खाऊ कंटाळा येत नाही का? पण आमच्याकडे पाहुणे आले का हेच जेवण असतं.
आणि आमच्या पाहुण्यांना पण नॉनव्हेजच आवडतं आहे ना.
नॉनव्हेज आवडतं, त्यातल्या त्यात बिर्याणीच आवडती, भाजी भाकरी आवडत नाही त्यांना.
मला डोने साहेबांना काय बोलवता यायचं नाही. खूप.
आता ते तिकडे गेले कॉल प्याडीला, नाही तर त्यांना तर पहिलं बोलावलं असं, नाही तर काम करू लागायला लावलं असतं.
हा ना, नाही तर ते आल्यावर हेल्प करतात, बिर्याणी बनवतात, सुकं बनवतात.
मग रोजचे काम करते.
आणि एकदा आता साडूला पण फोन करतो.
हा ना, करून बघा ना.
सपनाला फोन करून बघ ना एकदा.
तिचे दोन्ही स्विच ऑफ लागते, मी करून बघितली.
हा का?
हम्म.
लग्नामध्ये लय शूट केलं काय नाही तिने, मोबाईल रिचार्ज झाला वाटतं.
चार्जिंगला नसून लावेल.
चार्जिंगला नाही लावलं वाटतं.
हम्म.
तर चला आता एक कॉल करून बघतो मी साडूला.
करून बघा एक फोन. पण असं वाटतं ते गाडी चालवत असेल त्यामुळे डिस्टर्ब नको करायला.
हा ना, ड्रायव्हिंग करते त्याच्यामुळे डिस्टर्ब नाही करू वाटत. तसे म्हटले होते ते 6ला एकदा मी कॉल केला तेव्हा म्हटले होते नवरी वाटा लावतो आता येतो म्हणले.
हा, पण बघू आता.
तर बघतो एकदा कॉल करून, नाही का, ट्राय करून बघतो.
हा, तसं बघा एकदा कॉल करून, कारण कसं आहे उशीर झाल्यावर एखाद्या वेळेस कॅन्सल बी होऊ शकतं, कारण त्यांचा फोन तर नाही आलेला आहे आम्ही निघतोय म्हणून.
तर आता काय बघता आपल्याला, नाही नाही मला म्हटले ना 2 तासाने पोचतोय.
हा, 2 तासांनी पोचतो म्हणजे, पण निघतोय म्हणून फोन नाही आला ना.
इकडे तर खूप अभ्यास जोरदार चालू आहे. इकडे दादूचा काय अभ्यास चालू आहे? दादू दादू इंग्लिशचं करतोय. अनुष्का दीदीचा प्रोजेक्ट रेडी झालाय, दाखव. वाव, रेडी झालाय वाटतं. मस्त प्रोजेक्ट बनवलेला आहे अनुष्का दीदी. सुस्वागतम. वाव, छान प्रोजेक्ट आहे, अक्षर पण छान आहे. काय सानिया मिर्झा. तनुचा इकडे झालेला आहे. तनुजीचा पण प्रोजेक्ट झालेला आहे.
मीच केलाय.
हो, तनुजाचा पण छान झालेला आहे. वनस्पती तनुजा सुस्वागतम. वा, छान बनवलं.
कुठं कधी लिहिलं ग हे?
वनस्पतींचे नीम. नीम काय आहे नीम?
वनस्पती.
आता हे उपयोग लिहिले, हे चांगल्या पेनाने लिहायचं ना. अक्षर तर काय खाडाखुडपा याच्यात पण, प्रोजेक्टमध्ये पण खाडाखुडका. ते देवा, काय करावं या पोरीला. खाडाखुड पोरं आमची, तोंड सोडून देणारी. हा, आता इकडं सुक्का आणि बिर्याणी झालेलं आहे. पण आता देवान त्यांच्यासाठी आहे ना,
देवांशसाठी.
देवांश आणि भार्गवसाठी,
भार्गव नाही खात, देवांश खातो.
देवांसाठी काय बनवते?
थोडा पिवळा रस्सा.
पिवळा सूप बनवते आता देवांसाठी.
आणि थोडासा सफेद भात करणार आहे, त्यावर तो तिखट खात नाही ना.
थोडासा सफेद भात. त्याला बिर्याणी आणि तिखट खात नाही ना तो. बिर्याणी आणि सुकं फ्राय तिखट असतं, त्याच्यामुळे तो काय खात नाही.
हा,
त्यासाठी थोडंसं सूप, पिवळं सूप आणि थोडासा राईस.
आणि हो.
तर आता सगळं आवरलेलं आहे, पण पाहुण्यांना आता जवळजवळ 8:45 झाले, पण आता उशीरच होणार आहे.
उशीरच होणार आहे, उशिरा निघालो ना ते जरा.
आता खूप उशीर झालेला आहे. आणि आता वाजलेले आहे कंप्लीट 10. आणि सपनाची वाट बघून बघून आता फार कंटाळलो आम्ही.
11 वाजणार त्यांना.
मग आणि कंप्लीट अजून श्रीरामपूरमध्येच आहे, 10 वाजले ते अजून 1-1.5 तास लागणार आहे, म्हणजे 11:30 वाजता येणार आहे ते.
आपण श्रीरामपूरमधून निघालो होतो किती टाइम लागला होता आपल्याला?
आपल्याला इथं 9 वाजले होते.
9 काय की 10 वाजले.
10 वाजले होते. आणि त्यांची फोर व्हीलर आहे म्हणून ते येतील आता, अजून 1-1.5 तासात येतील. मुलं पण कंटाळले आता, 10 वाजले, कंटाळून कंटाळून त्यांना जेवायला बसले.
त्यांना कधी म्हणलं जेवून घ्या आता.
ते थांबत होते जेवायला, म्हणले सपना मावशीला आणि काकाला त्यांना येऊ द्या, पण त्यांना म्हणलं आता तुम्ही जेवण करून घ्या, तर आम्ही थांबतो त्यांच्यासाठी. 11:30 वाजता आले.
बिंदू 5 साडेआठ.
11:30.
ए, या
बाहेर का फॅन फॅन पिल्लू.
दिदू कुठे आहे, दिदू?
तिद्दी.
दिदू.
खाऊ राहू द्या आता, फ्रेश व्हा चला.
हा ना? चला. आता फ्रेश व्हा, तोंड हात पाय धुवा. याला दूध प्यायचंय का?
खाऊ खाऊ आणलाय खाऊ.
खाऊ आणलाय का?
अजून काय आणलंय? बर्फी.
अजून बरंच आणले, सोनपापडी आणली.
त्यांच्या काकाने आणला आहे. काका गेले तेव्हा.
काकांनी आणलाय काय? चला मग. हा, खाली खेळायचं की इथं? इथं यायला टाक काहीतरी.
खेळायला टाइम. तोपर्यंत फ्रेश व्हा तुम्ही, ते खेळल मग.
मी टाकते त्याला काहीतरी खाली, थांब. हा, मस्त बाळ खेळतय आता. आय पिलू, भार्गव, जना आजी म्हणती घारगाव. आय जना आजी म्हणती घारगाव. भार्गव, भार्गव काय करत?
मी खाऊ घालते ना.
दादू सोबत खेळत, दादू सोबत. ए, किती चिडत पाय ना, दादू सोबत खेळत ग.
असं ते असं तो. दादूला म्हणते बाई सोबत खेळ.
हा ग बाई, खेळा खेळा. बोल ना ते सोबत, म्हण ना भार्गव पिलू.
हड्डी.
येतं का वाजवता? खा ना, खा.
मावशी केलं ना, आता खावं लागेल.
थोडं खावं लागेल ना आता मग मग. हा.
वखारी झाली.
वकारी झाली कशाची?
आज गेलं माहिती.
चांगलं नाही लागत आहे का खाऊन बघ.
त्यांनी गाडी दूध केलंय झोपेत.
नाही, ठीक आहे, थोडं थोडं खा ना.
एक दोन घास खा.
एक दोन घास खा ना.
थोड्या वेळाने खा, म्हणजे भट्टी पेटली.
बरं, आपण जेवायला बस आपण जेवायला बसल्यावर त्याला जेवू घालू.
जेवून घेऊ आता.
हं? चला या. ए, याला एक छोटी गोदाडी आण ना तिथं आथरायला.
गरम गरम काही.
तिथं किचन मध्ये दुसरी आण ना एखादी. हा आण, कोणती आण, चल. आण, कोणती आण. आथरायची आण ती हिरव्या कलरची. गेला दादू, गेला गेला. चला आता जेवण करून घेऊ.
हा बाई, लय झोप आली.
तनू झोपली आज लवकरच.
दमलो आम्ही, दिवसभर उभा आहे.
नाही, नाही, नाही.
बरं, नाही, नाही, नाही. नाही का?
नाही, नाही, बाबा, नाही, तुला नाही.
पाणी.
तर आता रात्रीचे वाजलेले, रात्रीचे कंप्लीट 12:40 झालेले आहे आणि मुलांचे इकडे चालू आहे खेळायचे.
हिला उठून घेतलं.
तनुजा झोपली होती पण उठले.
लगेच कपड्याच्या घड्या बिड्या, तुला वाटलं सकाळच झाली काय?
तिला वाटलं 12 वाजले.
तिला असं वाटलं सकाळ झाली आता.
आणि आपल्याला पाहुणे आले काय ना आवडत झालं.
हा.
तिने तुला पाहिलं म्हणून घड्या करायला सुरू केलं, नाही तर
तिला वाटलं आता झाली काय ना मावशी.
बाबा.
तिला असं वाटलं आता मावशी आली काय ना घरातून, ती अशी दिसते ना इकडून येताना.
हा हा, सकाळ झाली बाई,
घाई घाई गोधडी उचलली, लागली घड्या घालायला.
<laughs>
सकाळ झाली, सकाळ.
पप्पा कुठे तुझे?
झोपला का तो?
ए पप्पा कुठे जायचं?
टाकला त्याला.
पप्पा कुठे जायचे?
त्याला पाच मिनिटं.
बाय. ए पप्पी दे दे.
पप्पी दे ना.